खूप कमी वेळामध्ये आणि छान असा बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारा असा मस्त हलवा बनवला आहे.
म्हणजे पावशेर दूध असेल तर हे एवढं दूध मी त्यामध्ये हे मला हेल्प करत आहे.
वाव, झाला.
टेस्ट.
छान, खूपच छान झाला. कसं झालाय सांग.
त्यामध्ये तुमचाही हातभार आहे.
हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कशा आहात सर्वजण? I hope मजेतच असतील. तर चला, आजचा ब्लॉग मी इव्हिनिंगला शूट करत आहे, कारण सकाळी मला टाईम भेटला नाही त्यामुळे. तर चला, शक्यतो मला आज खूप बोर झालं होतं आणि पण आज लवकर आलेली आहे. तर चला, मी फ्रेश होऊन घेते आणि नंतर मग आपण ब्लॉग कंटिन्यू करू. तर आज मी नवीन काहीतरी ट्राय करणार आहे.
तुला खायचं का?
हां, एक बाईट द्या मला. तर चला, आज तुम्ही कसं काय लवकर?
कामावर.
एवढी नाही, थांब ना, एवढी नाही रे पिल्लू, अशी कडक नाही ना, लय मऊ आहे, मऊ आहे.
<laughs> छान आहे उलट. भारी आहे. खायचं का देऊ तुला?
तर नको मला. तर चला, let's go. मला ते कामावरून घेते थोडी, हे आहे तोपर्यंत हे मला म्हणजे स्वामींना बघतील तोपर्यंत माझे बाकीचे काम होतील. आज मला स्वयंपाक व्यतिरिक्त अजून काहीतरी स्पेशल करणार आहे मी. तुम्ही ब्लॉग कंटिन्यूज करा, तुम्हालाही कळेल मी आज काय स्पेशल करणार आहे.
फ्रेश वगैरे झाले आणि आता मस्त अशी वेणी वगैरे घालून घेते. म्हणजे हेअर
वगैरे लावत नाही, कुठं बाहेर जायचं असेल तरच लावते. आता फक्त मॉइश्चरायझर वगैरे लावून घेते आणि बाकीचे काम स्वयंपाकाच्या तयारी करते.
बाहेर जायचं होतं पण आता 6:30 वाजले, कसं जाणार आहे?
आता स्वामीने छोटी असल्यामुळे मी जात नाही बाहेर जास्त इव्हिनिंगला, कारण स्वामीनेच अजून जावळ काढलेलं नाही आहे.
स्वामी पण झोपली आता.
जावरून झालं आहे. आता मी माझ्या स्वयंपाकाच्या कामाला स्टार्ट करते. तर चला, मी आज काय बनवणार आहे तुम्हाला दिसेलच.
आज काय स्वीट?
आज तुमचं फेवरेट बनवणार आहे मी.
वाव.
तर चला, पण मी खूप कमी वेळामध्ये आणि साध्या पद्धतीने पण मस्त असा तोंडात टाकल्याबरोबर विरघळणारा आणि बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारा असा गाजर हलवा बनवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलवरती नवीन असाल तर. आणि असंच चॅनलला कनेक्ट राहा, भरभरून प्रेम द्या. तर चला, हेही आज मला हेल्प करत आहे. तर बघू शकता, हे म्हटले स्वाती तू स्वयंपाक कर, तोपर्यंत मीही तुला मदत करतो, कारण स्वामींना झोपली आहे. तर चला मग मी स्वयंपाक करून घेते, त्यांनाही भूक लागली आहे. तर आज मी स्वयंपाकमध्ये बनवत आहे वालाची पिवळी भाजी म्हणजे पातळ वालाची पिवळी भाजी आणि चपाती वगैरे. तर चला मी माझा स्वयंपाक होऊपर्यंत त्यांचंही गाजर किसून होतील आणि मग त्यांनाही भूक लागली आहे, तर मग मी त्यांनाही लवकर स्वयंपाक झाल्यानंतर त्यांनाही जेवायला देईन आणि मग मी नंतर हलवा वगैरे नंतर बनवेन. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. इकडे हलवाही किसून झालेला आहे. त्यानंतर मग मी इकडे भाजी फोडणीला टाकली आहे. माझी भाजी होईपर्यंत मी इकडे पीठ मळून ठेवलं आहे. भाजी होईपर्यंत पीठही मस्त असं मऊ आणि मस्त छान भिजून निघेल. त्यानंतर मग पोळ्याही मऊ येतात आणि यांनाही खूप भूक लागली आहे, त्यामुळे मग यांना गरम गरम जेवायला देता येईल. तोपर्यंत मी गाजर हलवा बनवून घेईल. तर चला यांचं ताट रेडी झाले आहे, यांना जेवायला दिला आणि मी गाजर हलवा बनवायला घेतला. तर मस्त असं गाजर वगैरे धुवून घेतल्यानंतर किसून वगैरे घेतले, त्यांनी मला किसून दिले आणि मी तुपामध्ये फ्राय न करता मी डायरेक्टली म्हणजे असे अगोदर फक्त फ्राय करून घेते, कारण गाजराला ऑलरेडी पहिलंच पाणी असतं, ते पूर्ण पाणी म्हणजे आटूपर्यंत मीडियम गॅसवरती ठेवायचं. पूर्ण पाणी आटल्यानंतर मग मी तुपामध्ये फ्राय करून घेते. तर हे बघा असं कमी गॅसवर थोडा वेळ लागतो थोडंसं म्हणजे पाणी आटायला. त्यानंतर तोपर्यंत मी इकडे त्यामध्ये काय काय मटेरियल टाकायचं ती तयारी करत होते. मी थोडेसे काजू, बदाम, मनुके आणि विलायची आणि थोडंसं केशर घेतलं आहे. त्यानंतर मग हे मी असं पूर्ण असं जास्त बारीक नाही करणार, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही कट करू शकता. तर मग मी इकडे कट करून घेतलं आणि मग जो मी म्हणजे तुपामध्ये फ्राय नाही केलेला तो इकडे साईडला काढून घेतला. नंतर मग मी हे तुपामध्ये फ्राय वगैरे करून घेतला आणि त्यामध्ये मी पावशेर दूध ॲड करणार आहे. तुमच्याकडे जेवढं अवेलेबल असेल तेवढं तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर मग मी हे जो मी हलवा म्हणजे किस तुपामध्ये फ्राय करून घेतला तो एका साईडला काढून घ्यायचा. आणि हे बघा तोपर्यंत हे बोलले स्वाती आता मी करतो, तोपर्यंत स्वामीने उठलं नाही तोपर्यंत तूही जेवण करून घे, कारण ती उठल्यानंतर जेवण करू देत नाही. मग तोपर्यंत मीही जेवण करून घेतलं, तोपर्यंत हेही इकडे थोडं फ्राय करत होते. त्यानंतर मग यांचा तर मला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट असतोच
You, तुम्ही मला हेल्प करता त्याबद्दल.
Welcome.
आणि कोणती गोष्ट असो आम्ही दोघांनी मिळून केली नाही असं कधी होतच नाही. तर चला नजर नको लागायला. त्यानंतर मग मी तुपामध्येही फ्राय करून घेतलं, ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतले. ड्रायफ्रूट्स असेल तर हलवा अजून छान लागतो. तर मी म्हणजे तुमच्याकडे जसं पॉसिबल असेल तसं तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर मग मी हे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये फ्राय करून घेतले, त्यामुळं नंतर पूर्ण मिक्स करून घेतलं आणि पुन्हा अजून थोडंसं तूप मी त्यामध्ये ॲड करून घेतलं. तूप ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मग मनुके टाकले. मनुके टाकल्यानंतर थोडी विलायचीही त्यामध्ये म्हणजे विलायची पावडर असो विलायची ॲड केली, पुन्हा मिक्स करून घेतला आणि मी एवढं माझ्याकडे पावशेर दूध आहे, मी ते दूधही ॲड करून घेतलं. हे सर्व दूध आटूपर्यंत सर्व म्हणजे मिडियम गॅसवरती ठेवायचं. त्यानंतर मग तुम्हाला जसा म्हणजे गोड पाहिजे, आम्हाला मिडियमच आम्ही गोड आवडतो, त्यामुळे मग त्यामध्ये ॲड केलं, पूर्ण साखर वगैरे ऑब्झर्व करून घेतली. त्यानंतर मग केशर टाकलं आणि सर्व मिक्स करून घेतलं. तर बघा हलवा रेडी झालेला आहे. तुम्हाला आजची सिंपल रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा आणि आपले ब्लॉग कसे वाटते हे सांगा. तर चला फायनली गाजर हलवा रेडी झालेला आहे. तर बघता क्षणी झाली की नाही खाण्याची इच्छा, तर तुम्ही असा हलवा एकदा बनवून खा आणि आपली रेसिपी कशी वाटली हेही नक्की सांगा आणि चॅनलला हक्काने सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण एकदा यांना टेस्ट करायला देऊ, बघू यांची रिॲक्शन कशी आहे. तर चला फायनली गाजर हलवा रेडी आहे. तर आता आपण यांना टेस्ट करायला देऊ आणि विचारूया कसा झाला.
वाव, झाला.
टेस्ट.
गाईज, आपण आता गाजरचा हलवा टेस्ट करून पाहूया कसा बनवलाय माझ्या स्वातीनं. छान, खूपच छान झाला. कसं झालाय सांग.
त्यामध्ये तुमचाही हातभार आहे.
<laughs> खूप छान झालाय आणि thanks तू गाजरचा हलवा बनवल्याबद्दल आज.
तुम्ही सांगितलं पुन्हा नाही केली असं कधी होणार आहे का?
अगं, तो बनवायला लागली होती त्यावेळेस तोंडाला पाणी सुटलं होतं.
तुम्हाला माहीत होतं मी छान बनवणार आहे.
<laughs> चला तर फ्रेंड, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला, गाजर हलव्याची रेसिपी कशी वाटली, मी म्हणजे माझ्या पद्धतीने बनवली. आणि तर चला असंच कनेक्ट राहा, असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. भेटू अशा नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत Bye, take care.
Bye bye.